नाही, हे लक्षात घ्या. बुद्ध धम्मामध्ये एकदाचा जुडला ना माणूस, म्हणजे भगवंताकडे जेव्हा यायचेत ना कुणी, तर आता पहा मी बुद्धानुसती करतो ना, तर आता थेट आला माझ्या तोंडामध्ये भगवंत, काही उशीर लागला का? आहे की नाही? तर बुद्ध शासनामध्ये कोणी आला की नाही तर कोणीच त्यांच्यापासून दूर जाय असं वाटे का तिथेच थांबावं, नाही का? म्हणजे असं त्यांना असं वाटायचं का इथून जायचंच नाही. म्हणजे शुद्धोधन राजांनी जे आहे ना ते बुद्धांना आमंत्रण देण्यासाठी जे आहे ना बऱ्याच लोकांनी पाठवलेलं होतं की जा आणि बुद्धांना संघासहित आमंत्रण दे कपिलवस्तूमध्ये येण्यासाठी. तर जे जायचेत ना ते सगळे बुद्धाचेच होऊन जायचे. ही स्टोरी आहे बरं, ही सत्य सत्यगाथा आहे. हां, जे जायचे ते बुद्धाचेच होऊन जायचे, नाही चीवर घालून तिथंच राहायचे, कारण त्यांना येऊच नव्हतं वाटत.
म्हणजे परत नाही यायचं.
इतकं सुखद साध्या त्या लहान अबोध बालकाला सुद्धा जे आहे ना ते सात वर्षाचं पोरगा, काय खूप जास्त वर्ष, किती बारा वर्षाचा होता, बारा वर्षाचा, हां हो का, बारा वर्षाचा, बारा वर्षाचा होता, बारा वर्षाचा मुलगा होता तो.
नाही नाही, सात वर्ष, सात वर्षाचं.
ठीक आहे, बारा बारा बरोबर बरोबर बारा वर्षाचा. तर बारा वर्षाचा पोरगा होता तो. आणि त्यांना जे आहे जेव्हा त्यांच्या याच्यामध्ये गेले तर ते म्हणायला लागले, त्यांचं प्रथम उद्गार राहुलाचे की
तुमची छाया सुखद आहे.
किती सुखद आहे तुमची छाया, तुमची सावली, तुमचा सहवास खूप सुखद आहे, खूप बरं वाटतं. समजले की नाही समजले? तर बुद्धाच्या जेव्हा सानिध्यामध्ये कोणी जायचेत ना तर त्यांना खूप चांगलं वाटायचं, परत येऊशच नाही वाटायचं. ठीक आहे.
सर आम्ही म्हणजे वाचनामध्ये हेच झालंय सर, मॅडमनी.
आणि कोणी समजा जर कोणी हे केलंही नाही, त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला तर छोड दिया सब कुछ, नाही का, आता येतच नाही ते, तर म्हणजे तुम्ही पाहत बसा <laughs> नाही का, तेरी गलियों में ना रखेंगे कदम.
नाही कारण की नाही नाही
यशच्या बाबतीत सांगता येईल.
यशच्या बाबतीत, सर्वांच्याच बाबतीमध्ये जे जे बुद्ध शासनामध्ये गेलेत ना त्यांना खूप चांगलं वाटायचं.
एक वर्षानंतर गेले होते सर भगवान बुद्ध कपिल वस्तूला, म्हणजे बुद्ध बोधी प्राप्तीच्या एक वर्षानंतर.
हा
आणि जेव्हा ते घर सोडलं होतं तेव्हा ते अ, राहुल सात दिवसाचा वगैरे.
हम्म. हम्म.
तर आणि सहा वर्ष त्यांना म्हणजे ऑलमोस्ट लागले ते बोधी प्राप्त करायला, म्हणजे ते चार ते चार आठवडे सोडून म्हणा पण तर सहा वर्ष ते झाले.
हम्म.
आणि एक वर्षानंतर गेले तेव्हा राहुल सात वर्षाचे होते. आणि सात वर्षाच्या ह्याच्यामध्येच हे झाली होती त्यांची प्रवचन.
हम्म. हम्म.
बारा
अच्छा, पाहावं लागेल, मी तुम्हाला जे आहे ना त्याचं अध्ययन करून सांगेल. ठीक आहे, की नेमकं जे आहे ते कोणत्या वर्षी, म्हणजे बुद्धांची जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा राहुल किती वर्षाचे होते. ठीक आहे.
एनिवे, पण महत्त्वाचा भाग हा आहे की भगवान गौतम बुद्धांची सावली, त्यांची छाया, त्यांचा सहवास सुखद होता. आणि शुद्धोधन राजांनी बऱ्याच लोकांना पाठवलं बुद्धाला घेण्यासाठी, तर ते तिथेच जे आहे ते अडकून अडकून म्हणजे तिथेच राहायचे. हां, तर काळूदाईला जेव्हा पाठवलं ना, तर काळूदाईनं काय म्हटलं की मी जातो राजे शुद्धोधना, मी जाऊन राहिलेलो, पण मी परत येणार नाही वापस, हे लक्षात घ्या. <laughs> कारण तिथे जे आहे ते जाण्याचा मार्ग आहे, गच्छामी आगच्छामी नाही आहे.
गॅरंटी नाही.
<laughs> हे लक्षात घ्या. एकदाच तुम्ही शरणं गच्छामी केलं का आगच्छामी नाही आहे.
नाही आहे.
म्हणून तर आपण म्हणतो ना बुद्धं शरणं गच्छामी, गच्छामी म्हणजे जाणं आहे, येणं नाही आहे, हे लक्षात घ्या.
येण्याचे सगळे रस्ते बंद आहेत.
बंद, ये इच्छाच नाही होत नाही येण्याची. म्हणजे जे आहे तिथे गेल्यावरती मनुष्याला बोधच होतो, माणसाला होतच नाही इच्छा येण्याची. तर मग जे आहे कालुदाईनं म्हटलं मी मॅसेज तर देतो तुमच्यावाला, पण मी वापस येणार नाही. तर मला आठवते शुद्धोधनानं म्हटलं तुला जे करायचं ते कर, पण मॅसेज दे पहिले, गेल्याबरोबर मॅसेज देतो. तर काळूदाईनं सुद्धा बऱ्याच वेळपर्यंत थांबला तो त्या ठिकाणी, सहजासहजी मॅसेज देणं त्याला जमलं नाही. मग जे आहे ते सगळं वातावरण वगैरे पाहून वगैरे व्यवस्थित एकदा काळूदाई भगवंताकडे गेल्या आणि म्हणाल्यात की भगवंत जे आहे ते वृक्ष बहरलेले आहेत नाही का, फुलांनी फळांनी जे आहे ते सजलेले आहेत, खूप उष्णताही नाही आणि खूप जे आहे ते थंडी पण नाही आहे, पावसाळा पण नाही आहे नाही का, म्हणजे उत्तम ऋतू आहे, उत्तम काळ आहे, तुम्ही जे आहे ते कपिल वस्तूला या. हा संदेश आहे शुद्धोधनाचा नाही का, राजा शुद्धोधनाचा. तर मग जे आहे त्यांनी मौन जे आहे याने ते स्वीकारलं, ठीक आहे. आणि मग भगवान गौतम बुद्ध संघासहित निघाले. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की त्या ठिकाणी जे आहे मनुष्याच्या सत्प्रवृत्तीला, सद्विचाराला, सद्गुणाला स्पर्श होतो, ठीक आहे. आता सद्गुणाला जर स्पर्श झाला, सत्प्रवृत्तीला जर स्पर्श झाला, तर त्या माणसाला उठण्याची इच्छा होईल का? हे लक्षात घ्या. तो मनुष्य रमेल की नाही रमेल? ठीक आहे. तर असं स्थान कुठे असो, पर्वतावरती असो, झाडाखाली असो, कुठे असो, ते स्थान रमणीय होऊन जातं नाही का. निन्ने या निन्ने वा यदि वा थले यथाभि रह यथाभि अरहंतं विहरंतं नाही का, तंग भूमी रामनेयकं, म्हणजे ती भूमी जी आहे ते रमणीय होऊन जाते, कुठेही ते रमण करो असं होऊन जाते. हां,
म्हणजे बुद्ध जिथे विचरण करतात ती भूमी रमणीय होऊन.
रमणीय होऊन जातं. का रमणीय होते? बुद्ध अर्हत श्रावक संघ बुद्धाचा जिथे रमण करतो ती रमणीय होऊन जाते. का रमणीय होऊन जाते? कारण की ते कधीही तुमच्या दुर्गुणांना स्पर्श करत नाही, ते सद्गुणांना स्पर्श करतात, कुशल चित्ताला स्पर्श करतात आणि कुशल चित्ताला वाढीला लावतात. त्याच्यामुळे कुशल चित्त वाढीला लागतं आणि क्षेत्र रमणीय होऊन जातं. हे लक्षात घ्या. तर त्याला म्हणतात रमणीय भूमी, रामणीयकम असं असतं ते. तर तिथे गेल्यावरती तुम्हाला वापस येऊशाच वाटणार नाही. आता असं असते ते, समजलं?